त्यावेळी निघोजचे सरपंच वसंतराव येळवंडे यांनी गावातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन रास्ता रोको करण्यासाठी शंभर बैलगाड्या एकत्र केल्या होत्या. पण शंभर बैलगाड्या घेऊन हायवेकडे जायचं तर पोलिसांना त्याची खबरबात लागेल आणि आपला डाव फसणार याची कल्पना सगळ्यांनाच होती. पोलिसांना चकवा द्यावा कसा यावर निघोजचे शेतकरी डोकं लावत होते. तेवढ्यात सरपंच येळवंडे यांना एक कल्पना सुचली. त्यांनी एक सोंग घेतलं. काय सोंग केलं तर रात्रीचं कीर्तन आणि भजन करत लग्नाला निघालो आहोत असं वाटावं म्हणून शेतकऱ्यांचे छोटे छोटे गट केले. त्यामुळे झालं काय तर पोलिसांना चकवा देण्यात येळवंडे यांना यश आलं आणि त्यांनी हायवे गाठला व तिथं बैलगाड्या सोडल्या. पण पोलिसांपर्यंत ही बातमी वाऱ्याच्या वेगानं पोचली. मग पोलिसांनी रात्रीच फौज फाटा घेऊन हायवे गाठला, पण पोलिसांच्या फौज फाट्याची हवाच उडाली. त्यांना बैलगाड्या हटवता येईनात, कारण बहादर शेतकऱ्यांनी मारके बैल गाडीच्या समोर बांधले होते. त्यामुळे पोलिसांची पंचायत झाली. वरिष्ठांनी आदेश दिले, पण एकाही पोलिसाची बैलासमोर जाण्याची हिंमत झाली नाही. पहाटेपर्यंत पोलीस शेतकऱ्यांना विनवण्या करत होते. शेवटी पहाटे त्यातून मार्ग निघाला.